सध्या चालू आहेत, त्याच्यामुळे ही सर्व आंदोलनं ही गैरसमजापोटी केली जात आहेत. खरं तर हिंदी ही भाषा महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून कंपल्सरी आहे आणि ही भाषा पाचवी, सहावी आणि सातवीमध्ये कंपल्सरी होती. नवीन शैक्षणिक धोरणाचा स्वीकार केल्यानंतर खरं तर सहावीपासून कुठलीही भाषा घेण्याचा मुभा ही विद्यार्थ्यांना देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ज्यांना हिंदी कंटिन्यू करायचं ते करू शकतात, ज्यांना जर्मन घ्यायचं जर्मन घेऊ शकतात, संस्कृत घ्यायचं संस्कृत घेऊ शकतात. पुढे आपली मुलं हुशार झाली पाहिजेत म्हणून त्यांना सर्व ऑप्शन्स ह्या पुढच्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. आणि फक्त पहिली ते पाचवीमध्येच हिंदी शिकवली जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की पहिली म्हणजे अगदी प्राथमिक असतं जे ज्ञान, ते तर आपल्या राष्ट्राची जी भाषा आहे त्याचं ज्ञान हे आपण पूर्वीपासून देतो, पुढेसुद्धा ते दिलं जाईल. आणि मराठी आणि हिंदीमध्ये जे सामायिक शब्द आहेत हे सुद्धा याच्यामध्ये काळजी घेतलेली आहे. दोन्ही देवनागरीमध्ये असल्यामुळे मुलांना या संदर्भातला कुठलाही त्रास होणार नाही. आपल्याकडे कंपल्सरी कुठली भाषा आहे तर आपल्याकडे मराठी भाषा कंपल्सरी आहे. पहिली ते दहावीपर्यंत मराठी भाषा कंपल्सरी आहे, पहिली ते दहावीपर्यंत इंग्रजी भाषा कंपल्सरी आहे आणि नव्या शैक्षणिक धोरण जो आराखडा तयार झाला आहे त्याच्यामध्ये बारावीपर्यंत मराठी कंपल्सरी राहणार आहे. आणि त्याच्यामुळे मराठीचा सन्मान हा महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के होणार याच्याबद्दल कोणीही मनामध्ये कुठलाही शंका बाळगण्याची कुठलंही कारण नाही. आणि मागच्याला दहावीपर्यंतचा जसा ॲक्ट झाला होता तसा बारावीच्या संदर्भातला सुद्धा ॲक्ट हा लवकरच महाराष्ट्रामध्ये होणार आहे. काही आंदोलनं या संदर्भात सुद्धा झालेली होती की मराठी भाषेचा वापर हा शासकीय कार्यालयामध्ये झाला पाहिजे. मराठी भाषेचं धोरण हे जवळजवळ सोळा सतरा वर्षानंतर आपण पहिल्यांदा दिलं, त्याची कॅबिनेटने त्याला मान्यता दिलेली आहे. त्याप्रमाणे मराठीमध्येच शासकीय कार्यालयामध्ये आलेल्या लोकांना बोलावं लागेल, त्यांची कामं होतील. जे दुसऱ्या स्टेटमधून आलेले असतील त्यांना दुसरी भाषा वापरण्याची मुभा आहे. आणि त्याच्यामुळे हे तर सरकारनेच मान्य केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधीच घडलं नव्हतं की मराठी कंपल्सरी करण्याचं शासकीय कार्यालयामध्ये. त्याच्यामुळे जे जे महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करत असतील त्यांना मराठी शिकायलाच लागेल आणि मराठी सगळ्यांना येतं, फक्त मराठीचा सन्मानसुद्धा होण्याच्या दृष्टीने ती भाषा आपली जी भाषा आहे ज्याला आता आपल्याला माहिती आहे की अभिजात दर्जासुद्धा आपल्या भाषेला प्राप्त झालेला आहे. मराठीसाठी जे जे घडलं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी कधीही घडलेलं नाही आहे. अतिशय भव्य असं मराठी भाषा भवन या ठिकाणी उभं राहतं आहे. तर्कतीर्थ शा लक्ष्मणशास्त्री जोशी यांचं स्मारक वाईला उभं राहतं आहे. मराठी साहित्यिकांसाठी वाशीला निवासाची सोय होते आहे आणि मराठी वाङ्मयाचा प्रचार आणि मराठी भाषेचा प्रसार हा फक्त महाराष्ट्रापुरता न राहता तो बृहन महाराष्ट्रामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. तिथं वेगवेगळी संमेलनं करायला आपण मदत देतो, आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण मदत देतो आणि त्याच्यामुळे मराठीचा अभिमान आणि मराठीचे जे कार्य झालं गेल्या वर्षभरामध्ये किंवा आमच्या युती शासनाच्या काळामध्ये तेवढं कुठल्याही शासनाच्या काळामध्ये झालेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे हा वाद हा असं कोणतंही कारण असण्याचं कारण नाही. खरं तर काही अडचणींमुळे मी उपलब्ध नव्हतो आपल्याला. तीस तारीखपासून माझ्या रेग्युलर प्रेस कॉन्फरन्सेस होतील. काही व्यक्तिगत अडचणी होत्या आणि त्याच्यामुळे मी येऊ शकलो नसतो, पण तीस तारीखनंतर मी आपल्याला रेग्युलरली उपलब्ध आहे. असे जे विषय आहेत हे ताबडतोब जनतेपर्यंत पोचले पाहिजे, नाहीतर लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो. आणि म्हणून लक्षात घेतलं पाहिजे की असे जे विषय असतात त्याच्यामध्ये हे लोकांच्या जिव्हाळ्याचे विषय असतात. त्याच्यामुळे मराठीवर कुठे अन्याय होणार आहे का? बिलकुल नाही होणार. आपली मुलं ज्यांना करिअर बनवायचं आहे, सगळ्या केंद्राच्या परीक्षा या हिंदी भाषेमध्ये होतात, त्यांना बेसिक नॉलेज तर हिंदीचं असायलाच लागेल, नाहीतर महाराष्ट्रातली मुलं मागे पडतील. परंतु त्यांना तीच भाषा शिकायची आहे का दहावीपर्यंत असं बिलकुल नाही. त्यांना शिकायची असेल तर शिकू शकतात, पण असं कंपल्शन नाही आहे. आणि हे जे शिकवलं जात होतं पूर्वीसुद्धा कंपल्सरी शिकवलंच जात होतं, फक्त ते पाचवी सहावी सातवीला शिकवलं जात होतं. त्याच्याऐवजी मराठी आणि हिंदीचं सांगड घालण्याचा एक अनोखा प्रयोग हा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, कारण आपल्या दोन्ही भाषा देवनागरीमध्ये आहे आणि त्याच्यामुळे सामायिक जे शब्द आहेत वगैरे याच्यावर खूप काम एक्सपर्टने केलेलं आहे. त्याच्यामुळे मुलांवर सुद्धा कुठलाही बोजा येणार नाही, मुलं सहजासहजी आपली राष्ट्रीय भाषा सुद्धा शिकतील आणि आपली मराठी भाषा तर प्रत्येक माणसाला कंपल्सरी आहे. अगदी तो कुठल्याही प्रदेशातून येऊन जर महाराष्ट्रामध्ये शिकायला आला तरी त्याला मराठी शिकायलाच लागेल.
पहिलीपासून जे विद्यार्थ्याला हिंदी कंपल्सरी केलं जाते त्यावरती आक्षेप घेतला जातो, कारण पहिलीच्या इयत्तेची इयत्तेत असलेला जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे त्याची बुद्धिमत्ता एवढी शार्प नसते किंवा एवढी मोठी नसते की ती अशी भाषा शिकू शकेल. त्याच्यामुळे पहिलीपासून ती अनिवार्य करू नये अशा प्रकारची मागणी.
एक गोष्ट अशी झालेली आहे की मुळात देवनागरी ही शिकवली जाते, पहिलं पहिली एकदम एलिमेंटरी असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अक्षर ओळख करून दिली जाते. त्याच्यामुळे हिंदीमधली अक्षरं आणि मराठीमधली अक्षरं ही समान केली गेली आहे, हे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे मराठी शिकणं आणि हिंदी शिकणं एकसारखंच आहे, कारण ते देव देवनागरी शिकवली जाते, ते एकदमच एलिमेंटरी असते, त्याच्यामध्ये फक्त शब्द शिकवले जातात, अक्षरं शिकवली जातात आणि त्याचं जर ज्ञान त्यांना सुरुवातीपासून असेल त्यांना कुठलीही गोष्ट जड जाणार नाही, एवढ्या सुलभतेने ते बनवलेलं आहे. खरं तर याच वर्षी त्याची पुस्तकं बाहेर पडतील. खरं तर सहावीपासूनची पुस्तकं बाहेर पडणार होती, परंतु प्रत्येक गोष्ट करत असताना अत्यंत काळजीपूर्वक करायला लागते, कारण शिक्षण हे असं क्षेत्र आहे की त्यातलं एक जरी अक्षर चुकलं तरी ते त्याच्यामध्ये अडचणी निर्माण होतात आणि त्याच्यामुळे बालभारतीकडून ते प्रिंटिंग होतं. पुढच्या वर्षी सहावीपर्यंत अभ्यासक्रम आणि त्याच्यानंतर पूर्ण सहावीपासून बारावीपर्यंतचा हे सगळं सुरू होईल.
विरोधात मनसे खूप आक्रमक झालेली आपल्याला मागील काही दिवसात.
नाही, तेच मी आपल्याला सांगितलं की हा गैरसमज आहे.
हा,
कारण ज्यावेळेला तुम्ही पाचवी सहावी सातवीला देतात ते वय असं असतं की ज्यावेळेला तुम्हाला सगळं नॉलेज प्राप्त झालेलं असतं आणि तुम्हाला ऑप्शन घ्यायचा असतो. या ठिकाणी ऑप्शन घ्यायचं जे वय आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही हिंदी कंपल्सरी केलं तर पुढेपर्यंत तो हिंदीच घेणार. त्यामुळे सहावी सातवीमध्ये जे हिंदी कंपल्सरी होतं ते आता रद्द केलेलं आहे आणि त्याला एलिमेंटरी जे आहे म्हणजे जे प्राथमिक ज्ञान आहे हिंदीचं ते दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे उलटं हे सुलभ झालेलं आहे. मराठी मुलांना तर ते अतिशय सुलभ आहे कारण देवनागरीमध्ये आहे ते, आणि त्याच्यामुळे असा जर गैरसमज कोणाच्या मनामध्ये असेल तर त्यांनी तो काढून टाकणं आवश्यक आहे. मला माहिती आहे की राजसाहेबांचं मराठीवर किती प्रेम आहे. हे जे शासकीय कार्यालयाचं आंदोलनसुद्धा त्यांनी सुरू केलेलं होतं आणि त्या संदर्भात सुद्धा हे अनेक वेळा त्यांच्याशी चर्चा झाल्यामुळे धोरण बनवतानाच मी त्याच्यामध्ये घालून घेतलं होतं की जो महाराष्ट्रामध्ये मनुष्य राहतो त्याला मराठी बोलता आलं पाहिजे आणि शासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर तो मराठीमध्ये बोलला पाहिजे आणि जे अधिकारी बोलणार नाही त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्याच्या संदर्भातली तरतूद ही मराठी भाषा धोरणामध्ये आहे.
तर मग मनसेची काही म्हणजे मनसेच्या नेत्यांची किंवा राज ठाकरेंची भेट घेत तुम्ही तो गैरसमज दूर करणार आहात का?
हे बघा, सध्या मी काही मंत्री वगैरे नाही आहे. मराठी भाषेचे मंत्री अवश्य त्यांचा भेट घेतील आणि त्यांचा गैरसमज दूर करतील, परंतु मी सुद्धा वेळोवेळी राजसाहेबांना भेटत असतो. त्यांचं भाषेवर असलेलं प्रेम, अभिजात भाषेच्या संदर्भात सुद्धा वारंवार त्यांनी मागणी केलेली होती. आमच्या आंतरराष्ट्रीय मराठी विश्व संमेलनाला सुद्धा ते आलेले होते आणि त्याच्यामुळे ते नेहमीच मराठीच्या संदर्भात लढा देत असतात आणि त्याच्याबद्दल आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
तुम्हाला विश्वास आहे की जी आक्रमक भूमिका आता राज ठाकरे किंवा मनसेने घेतलेली आहे, तुमच्या भेटीनंतर किंवा गैरसमज दूर झाल्यानंतर राज ठाकरे कुठेतरी एक पाऊल मागे येतील, या सर्व संदर्भात त्यांची मवाळ भूमिका होईल?
ख खरं तर असं आहे बघा की मला काही हेल्थ प्रॉब्लेममुळे तीसपर्यंत मला अलाउडच नव्हतं, परंतु असे काहीतरी गैरसमज ज्याला येतात त्याला आपल्या हेल्थपेक्षा जास्त राज्याचं हित महत्त्वाचं असतं, म्हणून मी मुद्दाम ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि मला काय सध्या जाऊन भेटणं शक्य नाही. तीस तारीखपर्यंत काही रिस्ट्रिक्शन्स आहेत, तीस तारीखनंतर अवश्य आवश्यकता असेल मी अवश्य भेटेन. परंतु राजसाहेब सगळी वृत्तपत्र वाचत असतात, सगळ्या मुलाखती बघत असतात आणि त्यांनी वेळोवेळी ज्या सूचना केलेल्या असतात त्याची आम्ही नेहमी अंमलबजावणी करत असतो. त्याच्यामुळे हा सुद्धा गैरसमज त्यांच्या मनातून निघून जाईल याची मला खात्री आहे.
तर मनसे असेल किंवा मग उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, सातत्याने सांगते की सक्तीची हिंदी आम्हाला चालणार नाही, आम्ही सक्तीची करू नका, आम्हाला ऑप्शन ठेवा, आम्ही ऑप्शनमध्ये ठेवू, हिंदीची सक्ती नाही आम्ही सहन करणार.
सक्तीची हिंदी तर पूर्वीपासूनच आहे. कसं असतं की हिंदीची सक्ती ही आज महाराष्ट्रामध्ये नाही आहे, अनेक वर्ष आहे. पाचवी सहावी सातवीला हिंदी हा कंपल्सरी सब्जेक्ट आहे. आपण हे थोडंसं समजून घ्या की पूर्वीपासूनची ती सक्ती आहे. कस कसं आहे की मराठी आपली मातृभाषा आहे, शिकलीच पाहिजे, त्याच्यासाठी सक्ती करायला लागते. इंग्रजी ही इंटरनॅशनल लँग्वेज आहे म्हणून त्याची माहिती पाहिजे. हिंदी ही राष्ट्रीय भाषा आहे, त्याच्यामुळे त्याची माहिती पाहिजे. नाही तर उद्या मराठी आपली मुलं ही ज्यावेळेला सेंट्रलच्या परीक्षेला बसतील त्यावेळेला ती मागे पडतील. अबे सी बी एस सीचा अभ्यासक्रम का स्वीकारला?
त्यांच्या सगळ्या परीक्षा या सी बी एस सीच्या अभ्यासक्रमावर अवलंबून असतात. म्हणजे काय आपण असं केलं का की केंद्राचं स्वीकारलं, केंद्राकडून ज्या सगळ्या परीक्षा घेतल्या जातात आणि सगळ्यात मोठ्या नोकऱ्या देणारं कुठलंही असेल तर ते केंद्र सरकार आहे आणि त्याच्यामुळे तिथं मराठी मुलगा कुठेही मागे राहता कामा नये याची काळजी घेण्यात आलेली आहे. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण अनेक जे करार केले आणि आपण जी मॅनपॉवर पाठवतोय त्या पार्श्वभूमीवर इंटरनॅशनल लँग्वेजेस जे आहेत, विशेषतः जर्मन आहे, रशियन आहे, जॅपनीज आहे वगैरे, ह्या भाषा कॉमनली तुम्हाला ज्याला परदेशामध्ये जातात तुम्हाला स्पॅनिश लागते, फ्रेंच लागते. जिथं जिथं आज मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांना नोकऱ्या मिळणार आहेत तिथली भाषा त्यांना मुळात समजली पाहिजे. आणि त्यामुळे एकंदरीतच नवीन ज्याला धोरण येईल त्याला त्यांना भाषा तर समजतील आणि त्याच्याबरोबर व्होकेशनल ट्रेनिंग ज्याच्याकडे आजपर्यंत आपण दुर्लक्ष केलं ते सुद्धा त्यांना कळायला लागेल. आणि त्याच्यामुळे स्किल स्किल्ड मॅनपॉवरची खूप मोठी गरज ही संपूर्ण जगामध्ये आहे आणि ती पुरवण्याची ताकद ही महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या मुलांमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला हे थोडंसं प्रोग्रेसिव्ह होत राहायला लागेल. आणि त्या दृष्टीने ज्याला सगळा अभ्यासक्रम बाहेर येईल, काय होतं अभ्यासक्रम जोपर्यंत पाठ्यपुस्तकं येत नाही तोपर्यंत नेमका अभ्यासक्रम काय ठरला आहे हे कोणालाच समजत नाही. आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कलांनासुद्धा वाव दिलेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये कलांना वाव दिला जात नव्हता. एखादा चांगला संगीतकार असेल तो संगीत हा विषय घेऊ शकतो, हे फ्रीडम कधीच नव्हतं मुलांना. आणि त्याच्यामुळे मुलांचं करिअर चांगलं बनेल, मुलं गुणवंत बनतील आणि त्याच्यामुळे असे जर काही गैरसमज असतील तर ते दूर झाले पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आणि म्हणून मी मुद्दाम आलो, डॉक्टरने अलाव केलं नव्हतं तरी पण आलो आणि आपली प्रेस कॉन्फरन्स घेतली.
राज्य सरकारने हे नवीन शिक्षण धोरण आणलं, त्याच्यानंतर जो काही वाद निर्माण झाला, आता त्याच्यानंतर उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे असतील यांची एकत्र येण्यासंबंधी चर्चा सुरू झाल्या. म्हणजे राज ठाकरेंनी जो काही विरोध केला आणि मराठी भाषा किंवा महाराष्ट्र कुठेतरी मागे पडतो, आपण एकत्र यायला पाहिजे, अशा सगळ्या त्या दोघांकडनं वक्तव्य येतात. तुम्ही या सगळ्या कसं बघता?
बघा, मला एक सांगायचं आहे की त्यांचं एकत्र येणं हा त्यांच्या कुटुंबाचा भाग आहे. मराठी म्हणाल तर आम्ही सगळेच मराठी आहोत, मराठीसाठी आम्ही सगळे लढतो आणि मराठीसाठी आम्ही जे कार्य केलं कोणीच केलेलं नाही. तुम्ही दाखवा ना, शेवटी आम्हाला अभिमान नाही का? म्हणून तर एवढं कार्य मराठीसाठी झालं ना. आतापर्यंत का झालं नव्हतं सांगा? मराठी भाषा धोरण का मिळालं नव्हतं? मराठी आंतरराष्ट्रीय स्तरावर का गेली नव्हती? मराठी भाषा भवन एवढंसं छोटंसं बांधलं जाणार होतं, एवढं भव्य का बांधलं जातं आहे? आम्हाला मराठीचा अभिमान आहे म्हणून तर केलं ना. आज मराठीसाठी मराठीचा प्रसार हा मुलांमध्ये व्हावा म्हणून हे छोटे छोटी जी युवक मंडळं असतात त्यालासुद्धा आम्ही ग्रँट देतो. सीमा भागाला कधीही जेवढा ग्रँट मिळाली नव्हती आपण देतो. आज लंडनसारख्या ठिकाणी मराठी तिथलं जे हे आहे मंडळ आहे त्याचे जागा घेण्याच्या संदर्भातला सुद्धा प्रस्ताव आपण त्यांचा आणलेला आहे. बेळगावला आपण मराठीसाठी केंद्र निर्माण करण्याचं मंजूर केलेलं आहे. म्हणजे हे सगळे विषय त्याचे सगळ्यांचे विषय आहेत, परंतु त्यांनी एकत्र येणं याच्यामध्ये आम्ही काय बोलणं योग्य होणार नाही. परंतु राजसाहेबांच्याबद्दल मी बोलू शकतो, अतिशय तडफदार आहेत. उद्धव साहेबांची सध्याची जी काय पॉलिटिकल पोझिशन आहे त्याच्याबद्दल मी बोलण्याचं काही कारण नाही, कारण आम्ही वेगवेगळे आता पक्ष आहोत. शिवसेना मूळ पक्ष, मूळ विचार हा आमच्याबरोबर आहे आणि त्याच्यामुळे त्या विचाराबरोबरच आणि मराठी हा त्या विचाराचा एक भाग आहे, हिंदुत्व हा त्या विचाराचा एक भाग आहे. आता त्याबाबत कॉम्प्रोमाइज ज्यांनी केलं आहे त्यांनी विचार करावा की कॉम्प्रोमाइज करणं हे राजसाहेबांच्या विचारात बसेल की नाही मी सांगू शकणार नाही, तो त्यांचा विचार आहे, ती मोठी माणसं आहेत, आपण त्याच्याबद्दल बोलू शकत नाही.
तुम्हाला असं वाटतं का की जर का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढले तर कुठेतरी महायुतीला धक्का बसू शकतो राज्यात?
एक आहे की राज्याने विकासाला मतदान केलेलं आहे. आपण बघा की मुंबई पाच वर्षापूर्वी कशी होती, मुंबई आज कशी आहे. मुंबईमध्ये जागोजागी सौंदर्यीकरण झालेलं आहे, सगळे पेंडिंग प्रोजेक्ट पूर्ण झालेले आहेत. स्वच्छ हवा होण्यासाठी कधीही बिल्डरनी आजपर्यंत त्या ठिकाणी पत्रे लावले नव्हते. एवढा मराठी मनुष्य बाहेर फेकला जात होता, कधी त्याला कोणी न्याय दिला नव्हता. आज दोन दोन वर्षाची भाडी ॲडव्हान्स मिळाली आहे, सगळ्या बिल्डिंगची कामं व्हायला सुरुवात झालेली आहे. तो मराठी मनुष्य आहे ना, त्याच्यासाठी लढा कोणी दिला? आम्ही मुद्द्यावर हे करतो आणि हा लढा देताना नेहमी एक चांगली अशी भूमिका ही राजसाहेबांनी घेतलेली आणि सरकारशी त्यांचं चांगलं कोऑर्डिनेशन आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करतो, आम्ही त्यांचा मान ठेवतो. त्याच्यामुळे आमचे नेतेसुद्धा वेळोवेळी त्यांना भेटत असतात.
तर दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे, मुंबईतील मराठी शाळेचा मुद्दा ऐरणीवरती येतोय. मराठी शाळेची जी संख्या ती कमी होत चालली आहे, याचं कारण असं की विद्यार्थ्यांची पटसंख्या जी आहे ती कमी होत चालली आहे. तर यावरती राज्य सरकारची नेमकी काय भूमिका आहे, काय वाटचाल असणार आहे राज्य सरकार?
एक आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की शेवटी हा मराठी माणसाने विचार केला पाहिजे की प्रत्येकाला इंग्रजी शाळांचं अट्रॅक्शन असतं, त्यामुळे प्रत्येकाने जर आपली मुलं इंग्रजी शाळेमध्ये पाठवली तर मग ती महापालिकेच्या शाळेमध्ये कशी येणार? परंतु अशा अनेक नामवंत संस्था आहेत की ज्या मराठी मीडियममध्ये शिकवतात, तर त्या संस्थांमधली मुलं कमी झालेली नाही आहेत. पालिकेमधल्या शाळा खरं तर दर्जेदार आहेत. तुम्ही जाऊन बघितलं तर प्रत्येक, आम्ही तर हल्ली प्रत्येक टेरेसवर किचन गार्डनसुद्धा केलेलं आहे पालिकेच्या शाळांमध्ये, त्याच्यामध्ये चांगल्या लायब्ररीज केलेल्या आहेत. आता हळूहळू लोकांचा ओढा वाढणार त्या शाळांकडे. ही एक प्रक्रिया लोकांना हे लोकांपर्यंत नेलं पाहिजे की ह्या सगळ्या सुविधा ह्या ठिकाणी सुरू झाल्या आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये निश्चितपणे हे वाढेल याची मला खात्री आहे, मुलांची संख्या.
दीपकजी, एक विषय असा, पंचवीस तारखेपर्यंत माध्यमिक आणि प्राथमिक शाळेचे परीक्षा ज्या आहेत मुलांच्या सुरू आहेत, पण अनेक ठिकाणी जो आहे पाणी नाही आहे, लाईट देखील नसतं, लोड शेडिंग चालू आहे. विदर्भामध्ये चाळीसच्या वर पारा गेलेला आहे, काही ठिकाणी सदतीसच्या वर आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की विद्यार्थी हे परीक्षेला येतील की नाही येतील. एकीकडे नियम आहे की आठवीपर्यंत पास करा, विद्यार्थी शाळेत यायला तयार नाही आहेत आणि अनेक निवासी आश्रम शाळा आहेत तिथे देखील अशी परिस्थिती आहे की पालक जे आहे विद्यार्थी विद्यार्थ्यांना घरी घेऊन जात आहेत.
आमची तर ज्याप्रमाणे पॉलिसी आहे त्याप्रमाणे विदर्भामध्ये परीक्षासुद्धा लवकर होतात आणि त्यांच्या सुट्ट्या या उशिरापर्यंत चालू राहतात. म्हणजे पंधराला जर महाराष्ट्रामध्ये शाळा सुरू झाल्या तर तीसला विदर्भातल्या सुरू होतात आणि त्याच्यामुळे आपण सांगितलेला मुद्दा आम्ही पुन्हा एकदा तपासून बघू. परंतु अशी परिस्थिती कुठे असेल पर्टिक्युलर ह्याच्यामध्ये तर त्याच्या संदर्भात काय करायचं ते आम्ही शिक्षण मंत्र्यांशी बोलू, ते योग्य तो निर्णय घेतील. परंतु आता तरी अशी परिस्थिती कुठे निर्माण झाली असेल असं मला वाटत नाही. विशिष्ट एखाद्या गावापुरती अशी परिस्थिती असेल तर त्यांना काय नापास केलं निश्चितपणे जाणार नाही. मुलांचं शेवटी दर्जासुद्धा तपासायला लागतो. आपण अजिबात परीक्षा घ्यायची नाही म्हटली तर मुलं अभ्यास करत नाहीत आणि मग ती मुलांचा दर्जासुद्धा वाढत नाही. त्याच्यामुळेच आता परीक्षांना सुरुवात झालेली आहे. कुठे अडचणी असली तर एखाद्या वेळेला काही अनुचित प्रकार घडतो त्याला आपण पुन्हासुद्धा परीक्षा घेतो. त्यामुळे इथं कुठे मुलांची अडचण कुठल्याही परिस्थितीत होऊ दिली जाणार नाही एवढं मी आपल्याला सांगू शकतो.
शिंदे साहेबांचा चोवीस तारखेला कोकण दौरा आहे. काय मोठे प्रवेश होणार आहेत, काय असणार या दौऱ्याचे नियोजन?
खरं तर मी स्वतः आजारी असल्यामुळे मी काय फारसा हे केलं नाही, परंतु बरेचसे नेते हे शिवसेनेमध्ये, मूळ शिवसेनेमध्ये उबाठामधून प्रवेश करतील हे मला माहिती आहे आणि ते निश्चितपणे तुम्हाला चोवीस तारीखला कळेल.
सर सर एक लास्ट प्रश्न, तुम्ही शिक्षण मंत्री होतात, आज आज अशी एक परिस्थिती आहे की ग्रामीण भागामध्ये इंग्रजी शाळांचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत ना त्यातले विद्यार्थी कमी होत चालले आहेत, यामुळे कुठेतरी याचा परिणाम शिक्षकांवरती होईल, त्यांच्यावरती देखील बेकारी होऊ शकते. तर नेमकं यावरती काय नेमकं ठोस उपाययोजना सरकार करणार आहे?
आपण सेमी इंग्लिश सुरू केलेलं आहे झेडपीमध्ये सुद्धा. नवीन ज्याला भरती झाली त्याला आपण इंग्रजी शिकवणारे टीचर्ससुद्धा भरती केलेले आहेत आणि आपण ज्याला म्हणतो की रिसोर्स पर्सन तसेसुद्धा आम्ही तयार करतो आहे. शेवटी इंग्रजीबद्दल ॲट्रॅक्शन असणं, खरं तर आता आपले जे पुढचे सगळे एम बी बी एस आहेत किंवा आता तर बी ज्याला आपण इंजिनिअरिंग म्हणतो ते इंजिनिअरिंगची सुद्धा शिक्षण हे मराठीमध्ये त्यांच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत. लवकरच मेडिकलच्या परीक्षासुद्धा मराठीमध्ये सुरू होतील. त्यामुळे आपण ते पाऊल उचललं, परंतु याचा परिणाम खालीपर्यंत दिसण्यामध्ये थोडासा वेळ जातो, कारण लोकांपर्यंत ही जागृती झालेली नाही. अगदी इंजिनिअरिंगबद्दल सांगायचं झालं तर चाळीस टक्क्यापेक्षा जास्त मुलांनी मराठीमध्ये परीक्षा इंजिनिअरिंगच्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याकडे सर्व चालणार हे मातृभाषेमध्येच चालणार. त्यामुळे मातृभाषेचं अट्रॅक्शन कमी करणं आणि इंग्रजी शिकलेले जे बरेचसे लोक बेरोजगार राहतात, त्याला आपण असं म्हणत नाही की इंग्रजी शिकला म्हणून याला नोकरी मिळाली, असं बिलकुल नाही. आता सगळंच मराठीमध्ये असणार. आपण उच्च शिक्षणसुद्धा मराठीमध्ये देतोय आणि त्याच्यामुळे निश्चितपणे आपल्याला याचा परिणाम पुढच्या काळामध्ये मराठी शाळा अधिक बळकट झालेल्या दिसतील. परंतु ह्याला काही काळ जायला लागेल, कारण आता ही सुधारणा आपण नुकतीच केली, गेल्या एक दोन वर्षात केली आहे. त्यामुळे त्याचे प्रकार परिणाम खालीपर्यंत जायला लागेल, थोडीशी जागृती करायला लागेल, आपला दर्जा थोडासा वाढवला पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा भरती केलेली आहे, आता प्रशिक्षणसुद्धा देण्याची चांगली व्यवस्था केलेली आहे. ह्याचे परिणाम आपल्याला निश्चितपणे दिसतील.
दीपकजी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भविष्यात एकत्र आले तर आपल्याला आवडेल का? आपल्या पक्षाची भूमिका काय?
हे बघा, मला आदर आहे दोघांच्याबद्दल, हे आदर आहे. मी काही असं स्टेटमेंट करणं चुकीचं आहे. शेवटी त्यांचा व्यक्तिगत निर्णय असतो आणि त्याच्यामुळे त्यांनी व्यक्तिगत निर्णय काय घ्यावे हे त्यांनी ठरवायचं आहे. आम्ही लोकांसाठी काम करत राहतो, पुढेसुद्धा काम करणार. मुंबईचा मी पालकमंत्री होतो, मुंबईसाठी आम्ही काय काम केलं हे मला स्वतःला माहिती आहे. एखाद्या दिवशी मी तुम्हाला प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगेन, जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून जेवढं काम अडीच वर्षामध्ये झालं याच्यापूर्वी कधीही मुंबईच्या इतिहासामध्ये झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही लोकांच्याबद्दल आपुलकी ठेवणारं, मुंबईबद्दल आपुलकी ठेवणारा असा आमचा पक्ष आहे. दोन्ही पक्ष आहेत, भाजप आणि शिवसेना आणि राष्ट्रवादीसुद्धा आहे. तर त्याच्यामुळे निश्चितपणे आम्हाला चांगलं यश हे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळेल याची आम्हाला खात्री आहे.
ते ते दोन्ही पक्ष जे आहेत, म्हणजे राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, मराठीचा विषय घेऊन त्यांनी एकमेकांना साथ घातलेली आहे की मराठीसाठी आपण एकत्र आलं पाहिजे. हे कुठेतरी महायुती सरकारवरती आरोप लावल्यासारखं होतं का की महायुती सरकार मराठी लोकांसाठी मराठीसाठी काहीच करत नाही आणि त्यामुळे आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे.
मराठीसाठी काय काय केलं हे मी आपल्याला सगळंच सांगितलेलं आहे आणि हे इतिहासात कधी घडलं नाही एवढी कामं मराठीसाठी झालेली आहे. आम्हाला मराठीचा अभिमान आहे. कुठल्या पक्षाने एकत्र यावं हा त्या त्या पक्षाचा विषय असतो आणि त्याचा मराठी भाषेशी तसा थेट संबंध जोडणं हे चुकीचं ठरतं. कारण आता मी हिंदी आणि मराठीमध्ये जे झालं होतं या संदर्भातली प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे, कुठलीही राजकीय प्रेस कॉन्फरन्स मी घेतलेली नाही आहे. तीस तारीखनंतर ज्याला राजकीय प्रेस कॉन्फरन्सेस होतील त्याला आमच्या पक्षाच्या संदर्भात जे काय असेल त्याला मी अवश्य उत्तर देईन.
राज ठाकरेंना उद्धव राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना साथ घातली, उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद देताना काही अटी घातल्या की महायुती सरकारमधल्या कुठल्याही नेत्यांना भेटायचं नाही, एकनाथ शिंदेना भेटायचं नाही, जे मराठीच्या विरोधात आहेत, जे हिंदुत्वाच्या विरोधात आहेत त्यांना भेटायचं नाही, त्यांच्यासोबत कुठेही जायचं नाही, अशा अटी घातल्या. तर कसं बघता तुम्ही या
आतापर्यंत मी आपल्याला सगळं जे वाचून दाखवलं, म्हणजे म्हणून दाखवलं मराठीसाठी काय काय झालं, सगळे eknath shinde साहेब मुख्यमंत्री असतानाच झालेलं आहे.
अहो, ते बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे. शेवटी शिवसैनिक हा शिवसैनिक असतो. शिवसैनिकाला दोनच गोष्टी माहिती असतात, एक समाजसेवा, दुसरी मराठी माणसाची सेवा आणि तिसरं समाजकारण. आणि त्याच्यामुळे शिवसैनिक हा शिवसैनिक असतो. कोणाच्या घराला आग लागली की धावून जाणारा शिवसैनिक असतो, कोणी आजारी पडला की त्याला हॉस्पिटलमध्ये पोचवणारा शिवसैनिक असतो आणि तो खरा शिवसैनिक हे eknath shinde साहेब आहेत. म्हणून त्यांनी राजसाहेबांना भेटण्यामध्ये कुठलंही गैर आहे असं मला वाटत नाही आणि त्यांचे पूर्वीपासूनचे चांगले संबंध राहिलेले आहेत. आणि आपल्याला एक गोष्ट मुद्दाम सांगतो की ठाण्यामध्ये ज्यावेळेला शिवसेनेची सत्ता आली त्यावेळेला राजसाहेब ते अभिनंदन करायला जाणार होते आणि त्यावेळेला बाळासाहेबांनी सुद्धा म्हटलं की अभिनंदन करायला जाणं योग्य आहे, कारण आपला मनुष्य तिथं बसलेला आहे आणि त्याला बाळासाहेब म्हणतात मोठं मन ठेवलं पाहिजे आणि मोठं मन ठेवलं तर काहीही शक्य असतं. ते मोठं मन राजसाहेबांकडे आहे याची वेळोवेळी आम्हाला खात्री पटलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे. Thank you.
Idea.
Idea.
Idea.